अहो जुना काळ काय असा होता का? मला आठवतं आमच्या गावामध्ये माझ्या गल्लीमध्ये एकच डॉक्टर होते, डॉक्टर बेंदूरकर. वर त्यांचा दवाखाना होता माडीवर आणि जिन्यावर पाटी होती. डॉक्टर बेंदूरकर दवाखाना, वर जाण्याचा रस्ता. त्यामुळे वर गेलेला पेशंट खाली येईलच याचा भरोसा नसायचा, तरी आम्ही जिवंत आहोत. सरकारी दवाखाना होता. मग आजीनं मला एकदा सरकारी दवाखान्यात नेलं. असे 5-6 पेशंट उभे, सरकारी डॉक्टर असे खुर्चीवर बसलेले. सरकारी डॉक्टरांचं एक वैशिष्ट्य असतं, हात न लावता त्यांना समजतं किती ताप आहे, स्टेथोस्कोप न लावता समजतं धडधड किती आहे. त्यांनी दुरूनच ओळखलं असं असं आहे, ठीक आहे. एक बरणी ठेवलेली होती टेबलवर, अशा पांढऱ्या गोळ्या होत्या त्यामध्ये, अशी मूठ भरून गोळ्या द्यायच्या प्रत्येकाला. धर. घरूनच काचेची बाटली न्यायची औषध आणायला. त्यावेळेस काय अशा औषधाच्या बाटल्या नसायच्या, काचेची बाटली न्यायची. ड्रम होता लाल औषधाचा, फाडकन ओतायचे. हे डॉक्टर किती चमचे? चमचे कशाला? पे. हे किती ड्रम भरले ते एक्सपायरच होणार आहेत, पे. आणि त्या पांढऱ्या गोळीचा आकार एवढा, तुम्हाला सांगतो, गोळीच्या आकाराचा आणि घशाच्या आकाराचा काही संबंध नव्हता. म्हणजे माणूस आजारातून वाचेल पण गोळी गुंतून मरतो की काय? जुने लोक कुठून गोळ्या खायचे, नवीन पोरं त्यांना हसतात, आमचे बाबा कुठून गोळ्या खायचे, कुटायचे नाही तर काय होते. ते सरकार घशात गुंतून ते गेले असते मागच. अहो सगळ्यांना त्याच गोळ्या आणि तेच लाल औषध सगळे, आणि ते सगळे 5-6 पेशंट 4-5 दिवसांना गावात ठणठणीत होऊन फिरायचे. कसे बुवा एकाच औषधाने बरे झाले. गमती होत्या त्यावेळेस. आपल्या कुणाच्याही अंगात पांढऱ्या पेशी नव्हत्या, कारण त्या मरतच नव्हत्या. आता आता मरायला लागल्या. आता गेले काय, पांढऱ्या पेशी मेल्या. कशा मरायला लागल्या? कारण आता पांढऱ्या पेशी निर्माण करणारे औषधं आले. म्हणून वैद्यक शास्त्राचं डॉक्टर साहेब हे कटू असलं तरी वास्तव आहे. आता आधी औषधं येतात आणि मग त्या औषधाला लागू पडेल असा आजार काढला जातो. म्हणून आम्ही सगळे अस्वस्थ आहोत. या सगळ्या गमतीच आहे. दोन मित्र ज्यावेळेस रस्त्यानं चालले, तरुण मित्र, एक जण मोठ्यानं ओरडला, अरे काय सारख्या जुळ्या बहिणी आहेत म्हणे, त्यांचा वेश सारखा, दिसायला सारख्या, नाक सारखं, रंग सारखा, वेण्यासारख्या. मित्र म्हटला, तू बावळट आहे, ते एकच मुलगी आहे, तुला दोन दिसत आहेत, या वयात होता असं, चल. पुढे जातो तो पुन्हा ओरडतो, अरे दोन म्हशी. म्हणे काय झालं? या दोन म्हशी सारख्या, सारखे शिंग, सारखा रंग. म्हणे अरे एकच म्हैस आहे, तुला झालंय काय? यानं पुन्हा मित्राकडे पाहिलं, अरे तू सुद्धा दोन दोन, तुझा सेंटर सरकला म्हणे, तुला प्रत्येक प्रतिमा दोन दोन दिसायला लागली. झाडं किती आहेत? दोन, मी दोन, चला डॉक्टरकडे. हे 55% डॉक्टर असतात, हे बसलेले असतात असे डोळ्याचे डॉक्टर. हे दोघे जण त्यांच्यासमोर बसतात. ते म्हणतात काय झालं? हा बोलतो, डॉक्टर तुम्ही सुद्धा दोन दोन. म्हणे झालं काय? म्हणे मगापासून याला दोन दोन दिसते डॉक्टर, काय समजत नाही. हे दोघं समोर बसलेले बरं का. डॉक्टर म्हणतात किरकोळ प्रॉब्लेम आहे, पण याच्यासाठी तुम्ही चौघं चौघं कशाला आले?
आता असं जर व्हायला लागलं काय करायचं, मोठा प्रश्नच आहे. परंतु होतंय, हे कुठेतरी होतंय. म्हणून आता पालकांनी अहो त्या कोट्याला महाजन सर 30 का 32 मुलांनी एका वर्षात आत्महत्या केल्या. तुम्हाला मुलांना नेमकं करायचंय काय? त्यांचं बालपण तुम्ही कोमेजून टाकता, होरपळून टाकता. त्यांच्यामध्ये काय कला आहे ते पहा. ते जर छान चित्र काढत असतील तर त्यांना ब्रश आणून द्या, त्यांना कॅनव्हास आणून द्या. ते चांगलं खेळत असतील त्यांना बॅट आणून द्या. तुम्ही अस्वस्थ होऊ नका. आमच्या मुलाच्या अंगामध्ये काय क्षमता आहे ते ओळखा. जसं मी मनोबलमध्ये पाहिलं, कोणामध्ये काय क्षमता आहे ती ओळखायची. आणि क्षमता म्हणजे तरी काय असतो, आपल्या प्रत्येकात क्षमता आहे. विचार करा, आपल्या पायात पेटके आलेत, आपण थकून गेलोय आणि रस्त्यानं चाललोय. आता कधी कोसळेल याचा भरोसा नाही असं वाटतंय, आणि समोरून एखादा कुत्रा असा जबडा वासून अंगावर धावून आला, काय होईल? आपण धावत सुटू. कारण आपल्यातली क्षमता त्यावेळेस जागी होते धावण्याची. क्षमता कधी जागी होते? संकट आल्यावर किंवा संधी आल्यावर. संकटाची वाट पाहू नका, संधीची वाट पहा आणि आपल्यातली क्षमता जागृत करा. म्हणून मी मनोबलमध्ये जे पाहिलं ते आपल्यातली क्षमता जागृत करून या मुलांचं भविष्य घडवण्याचं हे मनोबल आहे. म्हणून आपण सुद्धा ते करू शकतो. अहो दिव्यांग ते मुलं नाहीच, बदलीसाठी खोटे दिव्यांग किती शिक्षक आहेत तसे. कोणाचं कान काय झालंय, काय कशातही दिव्यांग आहे. हे मेंदूमध्ये दिव्यांग आहेत, हे दुसरे कशात दिव्यांग नाही. म्हणून आपण आनंद कशात मिळवायचा? आजूबाजूला सगळा आनंद आहे, आपल्याला दिसत नाही. तुम्ही सकाळी फिरायला जाता की नाही? अनेक जण जात असतील. का जाता? काहींचं पोट वाढलेलं असतं. आता पोटाची चिंता कोणाला आहे? तुम्हाला आहे का जगाला आहे? चेहरा असा कोणीतरी अणुबॉम्ब टाकल्यासारखा असतो. मग आपल्याला पाहिलं की बाकीचे म्हणतात हे आलं भाऊ, चला आपलं दुसरं. असं आनंदी चेहऱ्यानं तुम्ही फिरा. फिरणं सुद्धा असं छान असावं. पण आपण आपल्या अंगातली क्षमता न ओळखता करतो. दीक्षित साहेब आले, म्हटले करा डाएट, केलं डाएट. 90 किलो होतं, आता किती झालो? 60. डाएट सोडलं, आता किती झालो? 110. तुमच्या शरीराला ते मानवतंय का? आपलं शरीर कसं आहे तेच करा. रामदेव बाबा सकाळी दाखवतायत योगासनं. आता रामदेव बाबा काय त्यांचं आरोग्य नीट राहावं म्हणून योगासनं करत नाहीत, तो त्यांचा व्यवसाय आहे. त्यांना भगवे कपडे आहेत, भगव्या कपड्याला एकही खिसा नाही, तरी किती व्यवसाय आहे. हा माणूस पैसे कुठे ठेवत असतील मला कोडच आहे. म्हणजे वेशाला खिसा नसताना ते किती व्यवसाय आहे. मग ते रामदेव बाबा असं दाखवतात, हे पाय असा गळ्यात घाला, टंगडी गळ्यात घाला, घातली. हा पाहणारा लगेच आपली घाला, घातली, निघतच नाही. मग बायकोला म्हणायचं अरे एवढी काय ती म्हणते दुसरी घालते, दोन्ही घालते, इथंच बसा.
अहो तुम्हाला जर जमत नाही तर करता कशाला? हे काही गोष्टी असतात ना. योगासनं केले पाहिजे आरोग्यासाठी, पण ते कोणी केले पाहिजे? ज्याला मानवतं त्यानं केले पाहिजे. एकानं दुसऱ्याला विचारलं, तू योगासनं करतो का? करतो. काय होतं योगासनं केल्यानं? तो म्हटला योगासनं केल्यानं आयुष्य वाढतं. मग वाढलेल्या आयुष्यात काय करायचं? तो म्हटला योगासनं करायचे. करतो कशाला? पथ्य पाळतो का? पाळतो. काय मला खूप जगायचं, खूप जगून काय करायचं? पथ्य पाळायचे. तुमचा आनंद नेमका कुठं आहे ते पहा. आनंद सगळीकडे आहे. आपण फिरायला जाताना आनंद आहे, मंद वारा वाहतोय, झाडं हलतायत, पक्षी त्या ठिकाणी चिवचिव करतायत, तो आनंद आपल्याला ऐकूच येत नाही, तो आनंद आहे. एखादा मनुष्य कुत्रं घेऊन फिरतोय, आपल्याला नाही कुत्रं, नका दुःख बाळगू, त्याला आहे ना, त्याच्या आनंदात सामील व्हा. कधी कधी तो आपल्याला हसायला पण लावतो, कारण कुत्र्यानं त्याला फिरायला आणलं की त्यानं कुत्र्याला हे समजत नाही, कुत्रं त्याला ओढतं नाही, मागून असं ताणत जातं. आनंदाची गोष्ट आहे. मागच्या आठवड्यात अशीच गंमत झाली. मी असा पहाटे फिरायला गेलो बरं का, थोडा अंधारच होता आणि फिरता फिरता या धुसर अंधारातून कुठली तरी एक स्त्री मला म्हटली गुड मॉर्निंग. छान वाटलं मला. मी म्हटलं गुड मॉर्निंग. घरी आलो. आता अशा वेळी चेहऱ्यावरचा आनंद काही लपत नाही. बायकोनं विचारलं काय आज आनंदी दिसताय? म्हटलं तसं काय नाही. नाही सांगा सांगा काय झालं? म्हटलं नाही, मग कुणीतरी स्त्री मला भेटली आणि ती गुड मॉर्निंग म्हटली. ती म्हटली मीच होते. लगेच चेहरा पडला बुवा. मग तिनं हा प्रश्न विचारला, कुणातरी स्त्रीनं गुड मॉर्निंग म्हटल्यावर आनंद होतो, बायकोनं म्हटल्यावर का होत नाही? जरा विचार करा, विचार करण्याचाच विषय आहे. आनंद कशात आहे? आम्ही मोबाईल खेळतो, आम्ही जुनं साहित्य वाचतच नाही. अहो जुने लोक किती छान वाचायचे. राम गणेश गडकरी, श्रीपाद कृष्ण कोलटकर, पु ल देशपांडेंपासून किती आनंदाच्या गोष्टी होत्या. गडकरी तर बोलता बोलता विनोद करायचे. राम गणेश गडकरींच्या भाऊ एकदा झोपला, सकाळी उठला त्यावेळेस त्याच्या उशीखाली विंचू निघाला आणि तो घाबरून म्हणाला गडकरींना, माझ्या डोक्याखाली विंचू निघाला. गडकरी म्हटले दगडाखाली दुसरं काय निघणार आहे? दोघेही हसायला लागले, विनोद झाला. गडकरींनी एका साहित्यिकांवर काहीतरी लिहिलं, साहित्यिक संतापले. दुसऱ्या दिवशी मॉर्निंग वॉकला समोरासमोर आले. गडकरी त्यांना म्हटले नमस्कार. साहित्यिक म्हटले मी मूर्खाशी बोलत नाही. गडकरी म्हटले मी बोलतो ना. किती छान विनोद होता. आम्ही या सगळ्या गोष्टींना मुकलेलो आहोत, कारण आम्ही वाचत नाही. म्हणून महाजन सर, तुम्ही जी वाचन चळवळ चालवली ना, 10वी नापास झालेला तुमचा प्रकाशक आहे आणि तो इतके छान पुस्तकं काढतोय. म्हणजे कुठल्याही गोष्टीला शिक्षणाची गरज नाही, अक्कल पाहिजे, बुद्धी पाहिजे, अनुभव पाहिजे. आम्ही वाचतच नाहीत. आणि शिक्षकांवर माझा आरोप आहे, शिक्षक तर वाचतच नाहीत, वेळच नाही. चार शिक्षक ज्यावेळेस एका शिक्षकाच्या घरी गेले चहाला, भिंतीवर साने गुरुजींचा फोटो होता. एक शिक्षक त्या फोटोकडे असं पाहायचे जरा दुःखी नजरेनं. म्हणून त्या घरातल्या शिक्षकांनी यांना विचारलं काय पाहताय? यांनी विचारलं वडील कधी गेले?
ते म्हटले वडील नाही, हे साने गुरुजी आहेत. अहो दया पवार कवी आहे की लेखक हेच आम्हाला अजून माहीत नाही. पण ही परिस्थिती फार वेगळी आहे. यातून आम्हाला बाहेर यायचं असेल तर या गोष्टी केल्या पाहिजे जे जुने लोक सकसपणे करायचे, पण आम्ही विसरतो. अहो जुना काळ पुन्हा एकदा आठवा, किती सकस होता नाही का? मला आठवतं आपण दप्तर घेऊन जायचो शाळेमध्ये. कशाचे दप्तर असायचे त्याला मुलांना माहीतही नाही. सुफला युरियाच्या गोण्या असायच्या, म्हणजे आम्ही त्याचे ब्रँड अँबॅसिडर्स होतो. विजारीला मोठमोठे टीव्ही सारखे ठिगळं असायचे. आणि कपडा फाटलेला असला की आई जाऊ देत नव्हती. आई म्हणायची थांब बाळ, ती अशी रफू करायची बारीक सुईनं. आमच्या ताईचा फ्रॉक कुठं फाटलेला असेल आई म्हणायची थांब, विरलेला असला तरी कपडा फाटलेला नको, ती बारीक सुईनं असं रफू करायची. मुलं तुला हसतील, गुरुजी तुला हसतील, तसं जाऊ नको. कारण पूर्वी कपडा फाटला की प्रतिष्ठा जायची. आता काय, चांगली पॅन्ट 1000ला आहे, फाटलेलं 2000ला आहे. ती फाडून शिवतात की शिवून फाडतात कळायला मार्गच नाही. काल परवा मी पुण्यामध्ये गेलो होतो एका गॅदरिंगला, कॉलेजला. हे पोरापोरींचं टोळकं येताना दिसलं, असं बॉम्ब स्फोटात उद्ध्वस्त झाल्यासारखे दिसत होतं माझं. कोणाच्या इथं फाटलंय, कोणाच्या इथं फाटलंय, कोणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्यात. आणि आई सुद्धा सांगते, ती मधली नाही कधी इथं फाटलेली, ती माझी मुलगी आहे. काय प्रतिष्ठा आहे, फाटल्याला प्रतिष्ठा आली. हा असा कसा काळ आहे? नवीन मुलं म्हणतात आमचा काळ बिघडलेला नाही, जुन्यांचं कामच आहे असं म्हणायचं. नवीन मुलं बिघडलेले आहेत, आम्ही बिघडलेलो नाही. तुम्ही बिघडलेले नाही, पण या काळाबरोबर तुम्ही वाहत जाऊ नका, प्रवाह पतित होऊ नका. कुठंतरी टीव्हीत सिनेमात आम्ही ते फाटलेलं पाहिलं, आम्ही घालायला लागलो. अहो त्यांना निर्माते कपडे देतात, तुम्हाला तुम्ही तुमचे वडील घेतात, ते तुम्हाला घ्यावे लागतात. जरा आई वडिलांकडे आपल्या पहा. आता आमची नवी आई त्या मानानं चांगली आहे, सधन आहे. आमची जुनी आई चार चार तुकड्याचं लुगडं नेसायची, रानात जायची, चार चार तुकड्याचं. बाथरूममध्ये असा साबणाचा तुकडा दिसला की मुलं काय म्हणतात, आई नवा साबण दे. आई देते नवा साबण, तो तुकडा कुठं जातो? मुलं विचारतात का तुकडा कुठं जातो? अहो तो तुकडा तुमचे वडील लावतात, कारण माझ्या मुलाला जर शिकायचं असेल तर मला काटकसर करावी लागेल असं त्या वडिलांना वाटतं. कुठल्या तरी त्या मोबाईलमधल्या सिरियलमधल्या स्त्रिया पाहून पाहून आता आमच्या तरुण मुलांना आमची आई सुद्धा कुरूप वाटायला लागली. पण मित्रांनो, या जगात सगळ्यात सुंदर कोण असेल तर ती आपली आई आहे. आपल्या आईनं जर मेकअप केला ना तर ती त्या नटीपेक्षा सुंदर दिसेल, पण तुम्ही उपाशी माराल, कारण तिला मेकअप करायला वेळ नाही, तुमचं पोट तिला भरायचं आहे.
तुम्ही सिक्स पॅक मिळवा, नट नट्या काय त्या नटासारखे सलमान खान वगैरे असे मिळवा, काही अडचण नाही. पण ते मिळवण्याआधी रानात जाऊन आपल्या उघड्या अंगाच्या बापाला एकदा पहा, त्याचे किती हाडं बाहेर आले, कोणासाठी आले. शाळेमध्ये तास सुरू असताना आपलं जर लक्ष लागलं नाही ना, 2 मिनिट डोळे मिटा आणि फक्त आपले आई वडील आठवा, तुमचं आपोआप लक्ष लागेल ते आपल्यासाठी काय करतायत. पण आम्ही आपलं ब्लँकेटच्या आतून आता चॅटिंग करतोय, ब्लँकेटच्या आतून. आम्ही असं वागू नये की आमच्या आईवडिलाची मान खाली जाईल, पण आम्ही वागतो, कारण आमचा समाज असा प्रवाह पतित आहे. अहो 140 अब्ज देशाच्या या लोकसंख्येमध्ये 110 अब्ज मोबाईल आहेत, 110 कोटी मोबाईल आहे. काय परिस्थिती आहे? आम्हाला सवय आहे. आता ते जुने लोक आमचे काय करायचे, ते गळ्यामध्ये उपरणं गमजा म्हणायचे त्याला. आता कोरोना झाल्यावर लोकांना समजायला लागलं तो मास्कच होता ना, आम्ही आता ते मुसके लावायला लागलो मास्क. आमच्या जुन्या लोकांनी नमस्काराची पद्धत कशी काढली, अशी नमस्कार राम राम. अहो मोदी साहेब परदेशात गेले तरी ते अमेरिकेचे इंग्लंडचे पंतप्रधान अध्यक्ष असं म्हणायला लागले, नमस्कार नमस्कार. ही भारताची पद्धत आहे, कारण कोरोनात समजलं हाताला हात मिळू नये, संसर्ग होतो. पण आपल्या जुन्या लोकांनी ही पद्धत का काढली, त्यांना माहीत होतं आपली नवी पिढी काय लायकीची आहे. परदेशात पद्धती आहेत नमस्काराच्या, पाश्चिमात्य देशात काय आहेत, पुढून माणूस आला की खांद्याला खांदा घासायचा, नाकाला नाक लावायचं, गालाला गाल घासायचा. तशी पद्धत जर आपल्या देशात असती ना, तुम्हाला सांगतो काही माणसं घरीच गेले नसते, दिवसभर रस्त्यानं ते नमस्कार करतच फिरले असते. ते आपल्या जुन्या लोकांना माहीत होतं ही पुढची पिढी कशी आहे, म्हणून ते सावध झाले, नमस्कार लांबूनच राम राम. ही अशी आपल्या लोकांची परंपरा आहे. पण आम्ही हे करता करता काही गोष्टी लक्षातच घेत नाही. कोरोनामध्ये लग्न झाले, किती माणसं होते लग्नाला? 5, 4, 3. त्यांचे संसार काही सुखी झाले नाही? झाले. याचा अर्थ आशीर्वाद द्यायला फार लोकांची गरज नाही. पण कोरोना संपला, पुन्हा सुरू झालं, पुन्हा 2-2 3-3 4-4 हजार लोक सुरू झाले आणि आमचे लग्न तसे सुरू झाले. अहो तुम्ही जुने लग्न आठवा, नवरीला तर मेकअप नव्हता, हळदच होती. काल परवा मी एका लग्नाला गेलो, लग्नाला उशीर झाला, म्हटलं नवरी यायची का? म्हणे नाही, नवरी आली, नवरीची आई यायची, मेकअप करते. अहो मेकअप ही आमच्या ताईची गरजच नाही, ती मेकअप तयार करणाऱ्या कंपन्यांची गरज आहे. आमची आई आठवा बरं कसा मेकअप करायची, चेहरा गार पाण्यात धुवायची. प्रत्येकाची आई आठवत असेल तुम्हाला. असं त्या मातीच्या भिंतीत कुठेतरी आरशाचा तुकडा खोचलेला असायचा, ती अशी खाली वाकायची, मेण लावायची, त्यावर कुंकू लावायची, पदर घ्यायची, असं जिभेच्या टोकानं ओला करायची, असं छान वर्तुळ काढायची. तिचं सौभाग्य पहा कसं ठसठशीत टिकायचं. अर्थात ते त्या काळात तर सौभाग्यही तसं टिकाऊ होतं.
आता टिकल्या आल्या म्हणजे तुमची चूक नाही, कारण हे कधी गळून पडतील यांचाही भरोसा नाही. त्यामुळे तुम्हाला तरी कसं चूक म्हणायचं, तुम्हाला कसं नाव ठेवायचं. पण हा बदलत गेलेला काळ आहे आणि आम्हाला तो अस्वस्थ करून जातो. म्हणून जुने लग्न आठवा. आमच्याकडे जे लग्न व्हायचे ते गव्हाचा भरडा असायचा, त्याची लापशी करायची. आपल्याकडे करतात का? नाही. गव्हाचा भरडा करून त्याची गुळाची लापशी करायची आणि ते एका खोलीमध्ये त्याचा ढीक असा साचवायचे आणि त्याच्यावर एक धोतर अंथरून पांघरून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी पंगत बसली की एक म्हातारबुवा खोरं घ्यायचे आणि खोऱ्यानं ते गमेल्यात भरायचे. त्यावेळेस वाढणारे सुद्धा गावातलेच लोक होते आणि लोक असे खालीच बसायचे बरं का जेवायला गल्लीत वगैरे. त्या पत्रवळ्या कशा, म्हणजे रस्त्यात आणि त्या जेवणात आणि रस्त्यात काहीच अंतर नसायचं, अशा त्या पत्रवळ्या असायच्या. त्यावर सार ओतला की तो पळून जायचा रस्त्याला, तो भातात टिकतच नव्हता अशा, आणि धूळ उडायची. पण लोक बसायचे आनंदानं की यानं जे केलंय ते आनंदानं खाऊ बुवा, नाही तर आपल्या आशीर्वादानं कुणाचं भलं झालंय, म्हणून लोक असं जेवायचे शांतपणे. त्यावेळी स्त्रिया यायच्या, त्या तिथं जेवत नसायच्या. त्या अशा पदराखाली ताट आणि तांब्या अशा झाकून आणायच्या. मग त्या ताटामध्ये लापशी घ्यायची, तांब्यामध्ये ती आमटी किंवा सार घ्यायचा आणि घरी जायच्या. संध्याकाळी पुन्हा घरचे ते खायचे. मग दुसऱ्या दिवशी ती लापशी अंगणात अशी वाळू घालायची, त्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे असायचे. जास्त चिमण्या जमा झाले की समजायचं लग्न श्रीमंत घरचं होतं, कारण खोबरं आणि शेंगदाणे जास्त असायचे.